मंडळी, नमस्कार सर्वांना. आज आम्ही आलेलो आहेत शेतात आमच्या हा, आणि वांगे काढायला चालू आहेत. चला बघूया आपण वांगे काढताना. आमच्या सासूबाई आहेत इथं. बघा, हे आमच्या सासूबाई आहेत, वांगे काढतायत. आत्या.
जाऊबाई आहेत.
बोला, आमच्या व्ह्युअर्सला काय बोलताय? या म्हणा सगळ्यांना वांगे काढायला.
या वांगे काढायला सगळे आमच्या शेतात, शेत बघायला.
बऱ्याच जणांची कमेंट आली होती, तुम्हाला मुलं नाही आहेत का, तुम्हाला सासूबाई नाही का? हे काय, आमच्या सासूबाई आहे आणि उद्या सून येणार आहे बघा.
हा हा सगळं आहे, मोठं कुटुंब आहे.
आणि आमच्या शेतातले म्हणजे भागीन येते आमच्या. आणि हा त्यांचा मुलगा आहे. हे बघा वांगे. हे बघा.
हा.
कसे वांगे काढले जातात बघा. कोणाकोणाला वांगे काढता येतात का?
येतात ना. वांगे काढावंच लागते तर काटे घालायला हातात पिशव्या घालाव्या लागतात, मोचे, काटे तुटत नाहीत मग.
आणि मधीच घेवडा पण लावलाय बरं का. जे आपण घेवडा खातात ना, तो घेवडा आहे, वाळलाय, आता काढायला आलाय.
घेवडा.
हे बघा, एक मिनिट, तुम्हाला दाखवते सगळ्यांना घेवडा कसा आहे तो. हो का? हा घेवडा. ऊन चमकायलंय ना.
हा. जा, चलो.
बघा.
चलो, चाललं हा.
किती छोटा आहे पण कसा घेऊन जातोय बघा वांगे.
बघ ना कसं चाललं. हा.
पुढे कॅरेट मध्ये जाऊन टाकल ते ना. हे बघा, असे काठीनं पकडायचे. असं काठीनं त्याची फांदी बाजूला काढायची आणि वांगे मग वर दिसतात मग, नाहीतर असे वांगे दिसत नाहीत. हे बघा, ते अशी काठीनं असं एका हातानं काठी ही करायची. बघा, फुलं यायची बघा वांग्याची.
हा, बी चांगलं.
त्या हातात काटा घुसल.
तुला गेलं का बकेट घेऊन?
या सगळे व्ह्युअर्स कैऱ्या काढायला, खायला. स्वतःच्या हाताने कैरी काढून खाल्लेली मजाच वेगळी.
हे कसे झाड? डाळिंबचे झाड आहेत हे.
आणि ही आमच्या सासऱ्याची समाधी आहे आणि शेजारीच त्यांच्या आईची समाधी आहे.
इथं विहीर आहे, विहीर बघूया आपण. हे बघा, खूप विहिरीच्या साईडला आईचं आलेलं आहे, पाणी नाही दिसत बहुतेक. इथं खाली विहीर आहे आईची, गवत आलेले खूप विहिरीच्या साईडला. कढीपत्त्याचं झाड, हे नारळाचं झाड. ह्यावेळेस नारळ मोठे आलेत पण, नाही तर ते काय म्हणतात गावाकडं आमच्या इकडं ते खडोळणी, खारुताई, खारुताई दरवेळेस पाडत असते बघा. हे ह्याची कशाची पूजा होते? हे येळामुशीची पूजा ना? हे हे येळामुशीची पूजा केलेली आहे बघा. हे डाळिंबचं झाड आहे बघा, डाळिंबाले एकच दिसायले डाळिंब आत्या. इथं पण वांगे आहेत बघा, थोडं मोठं वांग झालंय. हे बघा, हे बघा कापूस, आताशी कापसाला बोंड आले. आता ह्याला नेहमी कापूस येतो ना?
हो.
आणि हे आंब्याचं झाड, मी आता आंबे पाडत होते बघा. इथं शेवगा, शेवग्याच्या आहेत, थोड्याच राहिल्यात. मिस्टरांनी येताना घेऊन ये म्हणले, पण शेंगा सगळ्या संपल्यात. इथं मिरची आहे, छोटंसं आंब्याचं झाड आहे, हे छोटं आहे अजून. आणि ही एक बोर आहे आणि इथं एक विहीर आहे ह्या समाधीच्या साईडला. इथं थोडंसं म्हणजे आमच्या सासूबाईंनी घराच्या शेजारी हे लावलेले आहे. आमच्या पुण्याहून जाऊबाई आलेले आहेत. हाय कर. आणि हा धीराचा मुलगा. आणि मुलगी कुठे गेली? रडतीये बघा मुलगी, रडतीये. हो का, रडतीये मुलगी. हा नातू. डुगू हाय कर. हाय डुगू, हाय. आहा.
हे बघा हौद. आम्ही म्हणजे आमच्या इथं ऊसाचा कारखाना आहे ना, आमच्याकडे काही बैल वगैरे असं काही नाही आहे, पण एक सेवा म्हणून आमच्या मिस्टरांनी हे हौद केलेलं आहे. आता लाईट नाही आहे. आणि हे माणसांना पिण्यासाठी आणि हे जनावरं पिण्यासाठी. इथं बदामाचं झाड आहे. ते म्हणलं हे बघ, छोटीशी मेथीची भाजी. हे आंबाडी अशीच आलेली आहे. हे का बोर, बोरच म्हणजे बोर आहे बोर. आत्या, हे बडीशोप आहे का आत्या? गाजर आहे हे, गाजराचं बी आहे. हे बघा, हे धने, हे पण गाजराचंच बी दिसते. आणि हे चवळी, हा चवळीच आहे, पण आलेली नाही अजून ह्याला. कांदे पण टाकलेत. तिकडे ऊस आहे. चला घर दाखवते एकदा तुम्हाला. हे आमचं छोटस शेतातलं घर आहे. दिसतंय का पण? उन्हाने दिसत नसेल.
कसं वाटलं आमचं शेत आणि शेतातलं घर सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा.